प्लासीची लढाई, BattleofPlassey, ही भारतातील ब्रिटिश साम्राज्याची पायाभरणी करणारी एक महत्त्वाची ऐतिहासिक घटना आहे. ही लढाई तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि बंगालचा नवाब सिराजउददौला यांच्यात झाली. प्लासीच्या लढाईची कारणे. व्यापारी हक्क आणि सवलती. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला बंगालमध्ये व्यापार करण्यासाठी दिलेले अधिकार दस्तक कंपनीचे अधिकारी गैरवापर करत होते. त्यामुळे बंगालच्या राज्याच्या महसुलाचे मोठे नुकसान होत होते. राजकीय हस्तक्षेप. इंग्रजांनी नवाब सिराज उद दौलाच्या राजकीय कामात आणि दरबारी घडामोडींमध्ये हस्तक्षेप करायला सुरुवात केली. त्यामुळे दोघांमधील तणाव वाढला. किल्लेबंदीचा वाद. इंग्रजांनी कोलकात्यामधील त्यांच्या वखारीची फोर्ट विल्यम परवानगीशिवाय किल्लेबंदी करण्यास सुरुवात केली. नवाबाने त्यांना थांबण्यास सांगितले, पण इंग्रजांनी ते ऐकले नाही. ब्लॅक होल काळोख कोठडी घटना. सतराशे छप्पन्नमध्ये सिराज उद दौलाने कोलकात्यावरील फोर्ट विल्यमवर हल्ला करून तो ताब्यात घेतला. यानंतर एकशे सेहेचाळीस इंग्रजांना एका छोट्या खोलीत डांबले, ज्यात बहुतांश लोकांचा गुदमरून मृत्यू झाला असे इंग्रजांनी सांगितले. या घटनेमुळे इंग्रज कमांडर रॉबर्ट क्लाइव्हने नवाबाविरुद्ध कारवाई करण्याचा निर्णय घेतला. लढाईचा घटनाक्रम आणि परिणाम. कट आणि विश्वासघात. रॉबर्ट क्लाइव्हने नवाब सिराज उद दौलाच्या दरबारातील महत्त्वाचे व्यक्ती, जसे की सेनापती मीर जाफर, व्यापारी जगत सेठ आणि राय दुर्लभ यांना फितूर केले. त्यांनी नवाबाला युद्धात मदत न करण्याचे आश्वासन दिले. लढाई. तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी प्लासी येथे ही लढाई झाली. फितुरीमुळे सिराज उद दौलाचा सेनापती मीर जाफर आपल्या सैन्यासह युद्धात निष्क्रिय राहिला. यामुळे नवाबाच्या सैन्याचा सहज पराभव झाला. राजकीय बदल. लढाईनंतर मीर जाफरला बंगालचा नवाब बनवण्यात आले, पण तो फक्त एक नाममात्र शासक, पपेट रूलर होता. खरी सत्ता रॉबर्ट क्लाइव्हच्या हातात होती. आर्थिक शोषण. इंग्रजांनी मीर जाफरकडून प्रचंड प्रमाणात पैसा आणि संपत्ती मिळवली. या संपत्तीचा उपयोग त्यांनी भारतात आपली सत्ता वाढवण्यासाठी केला. ब्रिटिश साम्राज्याची सुरुवात. प्लासीच्या लढाईने भारतात ब्रिटिश साम्राज्याची पायाभरणी केली. या विजयामुळे इंग्रजांना बंगालसारख्या श्रीमंत प्रदेशावर नियंत्रण मिळवता आले आणि पुढील शंभर वर्षांत त्यांनी संपूर्ण भारतावर आपली सत्ता प्रस्थापित केली. थोडक्यात, प्लासीची लढाई ही केवळ एक सैनिकी विजय नव्हता, तर ती एक राजकीय फितुरी होती, ज्याने भारतातून मुघल साम्राज्याचा प्रभाव कमी करून ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सत्तेचा मार्ग मोकळा केला.